जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 ऑक्टोबर इसवी सन 1664 छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजी घोरपडेला मुधोळ इथे ठार केले. आदिलशहाने 1664 साली छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि कोकणात अंकुश ठेवण्यासाठी खवस खान याची नेमणूक केली आणि त्याला मदत करण्यासाठी वाडीचे देशमुख लखम सावंत आणि खेम सावंत यांनी ठरवले. परंतु खवस खानाचा या मोहिमेत प्रभाव झाला हे समजताच आदिलशहाने बाजी घोरपडे या शिवरायांवर चालून जाण्यास सांगितले. हे वृत्त शिवाजी महाराजांना समजताच सत्याने मुधोळ इथे असलेल्या चालून येणाऱ्या बाजी घोरपडेवर हल्ला चढवला आणि त्याला ठार केले. या बाजी घोरपडेच्या मदतीने शहाजीराजे यांना जंजीजवळ अटक झाली होती. 10 ऑक्टोबर इसवी सन 1673 10 ऑक्टोबर 1673 रोजी सिद्धी संबळ आपल्या आरमारासह इंग्रजांची परवानगी न घेता मुंबई बंदरात आला आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मालकीची पेन व नागोठाणे नदीवरील ठाणी त्यांनी उद्ध्वस्त केली. सिद्धी संबळ तेव्हा अनावश्यक रक्तपात केला आणि कित्येक माणसे, स्त्रिया व मुले पळवून गुलाम बनवून आपल्याबरोबर मुंबईस आणली. काही प्रमाणात व्यापारास उपद्रव झाला. त्यामुळे मुंबईच्या इंग्रज प्रामुख्याने सिद्धीला आपली नाराजी कळवणारे व तंबी देणारे पत्र पाठवले. प्रेसिडेंटच्या या पत्राकडे दुर्लक्ष करून सिद्धीने आपल्या अत्याचार, दहशतयुक्त जुलूम चालूच ठेवला. श्रीमान रायगडावरून आलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या 100 सैनिकांनी सिद्धीच्या माणसांना चकित करून निर्दयपणे कापून काढले. या घटनेनंतर सिद्धीचे निर्घृण अत्याचार शांत झाले असे वाटते. इसवी सन 1674च्या फेब्रुवारी महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि सिद्धी यांच्यात तुंबळ युद्ध झाले. दोन्ही पक्ष अगदी जेरीस आले होते. तेव्हा सिद्धीने सुरतच्या इंग्रज प्रेसिडेंटला दोघात मध्यस्थी करून शांतता निर्माण करण्याची विनंती केली. मार्च 1674 मध्ये सिद्धी संबळ रत्नागिरी जिल्ह्यातील मुचकुंदी खाडी शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुख दौलत खान याजवर हल्ला चढवला. दोन्ही नौदल प्रमुख जखमी झाले. सिद्धीचे 100 तर मराठ्यांचे 44 सैनिक कामी आले. मराठ्यांचा विजय झाला. त्यामुळे सिद्धी संबळ जंजिऱ्याचे 21 मैल दक्षिणेकडील हरेश्वर बंदरात निघून गेला. 10 ऑक्टोबर 1675 10 ऑक्टोबर 1675 रोजी या संदर्भात खामगाव इथे एक मजर आला. त्यावर मावळातील करंजवणे येथील देशमुख जैतजी नाईक, बिन मल्हारजी नाईक तसेच कोंढवे, कात्रज, नांदेड, खडकवासला, नांदोशी, वडगाव, आंबेगाव, बावधन, हिंगणे, खेरडी, घोरे, भुकुम, सूस, लवाळे, कोथरूड इत्यादी गावांच्या पाटलांच्या निशाणी तसेच परीट, मोगरी, सुतार, वाकस, तेली, पहार, महार, विळदोरी, गुरव, कुंभार, लोहार, तळे यांच्याही निशाणी मजरावर आहेत.
10 ऑक्टोबर इसवी सन 1760 भाऊ साहेबासह मराठे सैन्य दिल्लीत दिनांक 22 जुलै ते 11 ऑगस्ट पर्यंत राहिले. त्यानंतर त्यांनी आपली छावणी दिल्लीपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या शालिमार बागेत हलवली. तेथे मराठ्यांनी दिनांक 10 ऑक्टोबर 1760 पर्यंत छावणी होती. या 80 दिवसांच्या वास्तव्यास मराठ्यांना अनेक अडचणी तोंड द्यावे लागले. उत्तरेकडील मामलदारीकडील येणाऱ्या पैशावर खर्च भागवण्याची पाळी आली. जाडांकडील सालाबाद खंडणीचे पैसेही भिडेमुळे पाऊस मागता आले नाहीत. उत्तरेत गारा व गव्हारील रोग पडल्यामुळे दुष्काळ पडला, महागाई झाली. तसेच सैन्याचा खर्च वाढत चालला होता. दिल्लीत घेतल्यामुळे तेथील राजवंश व राजवाडा यांचा खर्च बोजाही मराठ्यांवर पडला. तो खर्च महिना सुमारे 1 लाख रुपये होता. मराठ्यांच्या छावणीचा दरमहा 7 लाख रुपये खर्च, आणखी 1 लाख रुपये खर्चाची भर पडली. हा खर्च भागवण्यास भाऊस पैशाचा पुरवठा सारखा व्हायला हवा होता, पण तसे होईना. पेशव्यांच्या पत्राप्रमाणे उत्तरेकडील मामलेदारीची अर्धा वसूल भाऊकडे व अर्धा पेशव्यांकडे पाठवायचा होता. तेव्हा मामलेदार भाऊस लिहिते की वसूल झालेले पैसे पेशव्यांना पाठविले व पेशव्यास लिहिले की भाऊस पाठवले आणि पैशाचा भरणातर कोठेच करत नसत. यामुळे हालाकी निर्माण झाली. फौज भारी पण पोटास नाही, फोडी दान खाव्यास विसरली. माणसास अन्न मिळता कठीण झाले. मराठ्यांच्या तोफखान्याचे बैल खाण्यास न मिळाल्यामुळे आजारामुळे मरू लागले. या मुद्दतीला अब्दालीच्या फौजेने अंतर्वेदातील मुलूख व्यापला. त्यामुळे दिल्ली शहरात धान्याचा व खास धान्याचा पुरवठा होईना. सैन्यास उपवास पडू लागल्यामुळे वादशाही, दिवाणी इत्यादी खास या दरबाराच्या जागेस रुपयाचे छत होते. त्यात पत्रा काढून गरज भागवण्याच्या भाऊंनी तोंड काढले. दिनांक 6 ऑगस्ट रोजी छत फोडून ते वितळून 9 लक्ष रुपये तयार केले. या छताचा काही भाग वजीर गजीउद्दीन खानाने त्यापूर्वी काढून नेला होता. या 9 लाखापैकी काही रुपये सरदारास दिले, बाकी फौजेस वाटले, जेणेकरून सुमारे 1 महिना गुजरणा झाली. 10 ऑक्टोबर इसवी सन 1773 दादांनी निजाम अली आणि हैदरा याजवर स्वारी करण्यासाठी विसाजी पंतांनी आणलेल्या पैशातून सैन्य उभारणी केली आणि वरील दोवाधर स्वारी करावी अशी मसलत सखाराम बापू, प्रमुख मंडळी व शिंदे होळकर वगैरे सरदार मानकर यांना बोलवून आणून विचार केला. सर्वांचा रुकार झाला. त्यावरून दसऱ्यास 10 ऑक्टोबर 1773 रोजी पुण्याहून निघून डेरे गार पिरावर दिले. बापू, त्रिंबकराव, नाना, हरिपंत, मोरोबा वगैरे मंडळीस. आपल्यामुळे पुण्यास ठेवल्यास आपल्याला मोठा धोका निर्माण होईल अशी दादास सार्थ भीती वाटल्याने त्या सर्व मावळ्यांची त्यांनी मोड बांधली व त्यास आपल्याबरोबर लष्करात चालवले. गारपिरावरून ते पेडगावला आले. तिथेच आनंदीबाईंच्या सांगण्यावरून आणलेली पेशवे पदाची वस्त्रे दादांनी स्वीकारले आणि याच ठिकाणी रामशास्त्रीजींनी येऊन दादा तुम्ही खुनी आहात आणि खुनास शिक्षा देहांत प्रायश्चित्त ती तुम्ही भोगली पाहिजे, हे त्यास ऐकवले. त्यामुळे दादांवरील कारभाऱ्यांचा विश्वास विचलित झाला आणि त्यांची मने दादांविरुद्ध एक झाली आणि त्यातूनच बाराभाईचे कारस्थान उभारले गेले.